मी Arun Ghodake, Shivchintan. Satara प्रांतातील खटाव येथील दत्तोपंत देशपांडे यांच्याकडून भारत इतिहास संशोधन मंडळामध्ये एक अस्सल कागदपत्र मिळाले. हे देशपांडे कुटुंब हे अथर्ववेदी, हे बरेच प्राचीन म्हणजे वसाहती कालाच्यापासून हे घराणे. या घराण्यातून राजवाड्यांना पत्र मिळाले. ते पत्र असे ताराबाई खाजगी कारभारी होते. त्याचप्रमाणे सातारची जी यादव गोपाळ पेठ ज्यांच्या नावाची आज प्रसिद्ध आहे, ते यादव गोपाळ देशपांडे हे याच घराण्यातील. वायसी यापैकी दोन घराणी होती. खटावकर वकील म्हणून वाईस एक प्रसिद्ध घराणे, तसेच पेन्शनर मास्तर हे यापैकीच होय. हे पत्र यामध्ये वर्णन केले ते खटावची लढाई वार्ता देणारे, तसे जमाखर्ची वगैरे जमाबंदीचे प्रकरणातील दिसते. प्रस्तुत पत्राचा कालखंड हा फसली 1100 अव्वल साल म्हणजे शके 1612 वैशाखपासूनच येतो. यावेळी औरंगजेबाचा केवळ धुमाकूळ चालू होता. खटावास पातशाही फौजदार हिलाल खान सिद्धी असून रुस्तुम खान साताऱ्याखाली वेढा घालून बसला होता. त्यावर छत्रपती राजाराम महाराजांचे प्रसिद्ध सरदार सेनापती धनाजी जाधव व संताजी घोरपडे यांनी स्वारी करून खानाची सारी फौज बुडवली होती. अशी हकीकत या पत्राच्या प्रारंभी दिसून येते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.